श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की रोजच्या पूजेमध्ये आपल्याला दिवा लावताना एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू कोणती आहे ती अगदी व्यवस्थितरित्या मी तुम्हाला सांगणार आहे आणि या वस्तूमुळे आपल्यावरती कितीही मोठे संकट येऊ द्यात, ही संकटं जी आहे ती लवकरात लवकर कमी होतात किंवा संकटं येतच नाहीत. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने आपण रोज दिवा लावताना काही जर उपाय केले तर नक्कीच त्यांचा आपल्याला फायदा होतो. तर कोणती वस्तू टाकायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज जर पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता घरामध्ये रोजची देवपूजा म्हटलं की आपण सकाळी आणि संध्याकाळी दिवा हा लावतच असतो, परंतु दिवा लावत असताना आपल्या हातून कळत नकळत काही चुका होतात. देवासमोर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. रोज दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे की याच्यामुळे आपल्या घरावर कधीही संकट येणार नाही. अशी ही वस्तू कोणती आहे तर दिव्याला दारिद्र्य दूर करण्याचे आपण साधन मानत असतो. आता हा उपाय जो आहे तो कसा करायचा आहे? सर्वात पहिली गोष्ट, हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणताही लावू शकतो, परंतु तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये जास्त सकारात्मकता येते. जेव्हा आपण तेलाचा दिवा लावतो तर तो दिवा आपल्याला देवाच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा आपल्याला देवाच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. आता फक्त आपण तेलाचा दिवा लावला तरीही हरकत नाही आणि तुपाचा लावत असाल तरीही हरकत नाही, कारण ज्याच्या त्याच्या यथाशक्तीप्रमाणे आपण दिवा लावू शकतो. कारण प्रत्येकाचीच परिस्थिती अशी नसते किंवा सिच्युएशन्स अशा नसतात की त्याने तुपाचाच दिवा लावला जाऊ शकतो. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एखाद्या दिवशी किंवा गुरुवार असेल किंवा एखादा विशेष दिवस असेल तर त्या दिवशी देवतांसाठी तुपाचा दिवा लावू शकता. परंतु घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी तेलाचा का होईना परंतु दिवा लावणं फार महत्त्वाचं आहे, कारण याच्यामुळे जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. सकाळी आपण जेव्हा आंघोळ करतो त्याच्यानंतर आपल्याला सर्वात पहिलं काम करायचं असतं ते म्हणजे देवांना स्नान घालून किंवा देवांना स्वच्छ करून देवासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा. जर आता तुम्ही जॉब करत असाल, लाईफमध्ये खूप बिझी असाल, खूप कामं असतील आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर फक्त दिवा लावला तरीही हरकत नाही, परंतु दिव्याला इतकं महत्त्व आहे, फक्त एक दिवा लावल्याने सुद्धा घरामधील सकारात्मक ऊर्जा जी आहे ती टिकून राहील. सकाळी जेव्हा आपण दिवा लावतो तर उपाय म्हणून काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये संकट येऊ नयेत, वारंवार आपल्याला त्रास होऊ नये, तर सकाळी जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायची आहे आणि संध्याकाळी जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला एक मिरी टाकायची आहे.
त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये बघा सतत कुणी ना कुणी आजारी असतं. आजारपण आपल्या घराला लागून असतं. आजारपण आपलं घर जे आहे ते सोडत नाही. म्हणजे मुलांचं झालं की आईवडील, आईवडिलांचं झालं की मुलं, असं चालूच राहतं. किंवा या ना त्या कारणामुळे हॉस्पिटलला आपला पैसा जो आहे तो खर्च होत असतो. अशा वेळी काय करायचं आहे, आपल्याला दिव्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. असा उपाय जो आहे तो तुम्ही कायमस्वरूपीसुद्धा करू शकता किंवा मग काही काळासाठी करू शकता. 11 दिवस म्हणा, 21 दिवस म्हणा, तुम्ही असा उपाय करून बघू शकता. याने आपल्याला नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर लवंग आणि मिरी जर तुम्ही दिव्यामध्ये वापरत असाल तर त्याच्यामुळे आपल्या घरावरती कोणतंही संकट येत नाही आणि आलं तर त्यातून आपली लवकरात लवकर सुटका होते. आपण लवकरात लवकर त्या संकटामधून बाहेर पडतो. आता दिव्यामध्ये जर आपण रोज लवंग, मिरी किंवा पिवळी मोहरी टाकायची म्हटलं तर मग याचं विसर्जन कसं करायचं, किंवा मग ही मोहरी असेल किंवा लवंग असेल तर ते आपण काय करायचं आहे, भूमी विसर्जित करून द्या किंवा पाण्यामध्ये सोडा. आता पाण्यामध्ये सोडणं तर आपल्याला एवढं शक्य नसतं. मग काय करायचं, आपल्या घरामध्ये जी झाडं असतात त्यांच्याच खालचा जो भाग असतो, जिथे माती असते, तर त्या मातीमध्ये आपल्याला ह्या लवंग असतील, मिरी असतील, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित जमा करायच्या. 8 एक दिवसानंतर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आपल्याच घरातील मातीमध्ये गाडून टाकायच्या आहे. किंवा बाहेर जर तुम्ही शेतामध्ये वगैरे राहत असाल किंवा बाजूला कुठे शेती असेल तर तिथेसुद्धा तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या गाडून टाकू शकता जमिनीमध्ये. परंतु आपल्या घरामध्ये ज्या कुंड्या असतात त्यांच्यामध्ये गाडून टाकून दिल्या तर अतिशय उत्तम होईल. असा उपाय जो आहे तो 15 दिवसांतून म्हणा किंवा मग एक महिन्यातून जेव्हा कधी तुम्हाला असं वाटेल की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढलेली आहे तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. नाहीतर मग ज्यांना शक्य असेल तर त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ हा उपाय केला तरीही हरकत नाही. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.